तुमचा हा बरोबर मोरंडेचा पहिला सामना पाच पाच रेडचा. बघूया आता दुसरा सामना परत पाच पाच रेडचा. आणि आता मात्र खोलवर चढाई, रायडर बाद. बेली एक, मोरंडे झिरो. माफ करा माफ करा. बेली झिरो, मोरंडे एक. पहिली चढाई नऊ नंबर जर्सी परिधान करत. आणि आता मात्र सिंगल पॉइंट. ग्राउंड क्रमांक दोन, स्वयंसेवक स्कोरर द्या ना तिथे. स्कोरर थर्ड सोम नाईक. हो सोम नाईक, दर्शन पाटील, सोम नाईक या सामने आपल्याला उरकवायचे पटापट. लांबून संघ आलेले आहेत. अजून दोन घ्या कोणतरी टायमर साठी आणि थर्ड रेड साठी. बघूया इकडे
पडला पडला.
इकडे बोनस पडलेला आहे बेली संघाचा.
दुसरी चढाई निलेश.
निलेश बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो.
एक दोन दोन एक.
दोन एक एक दोन. बघूया निलेश आपल्या संघासाठी बोनस मिळवतो का. आणि आता मात्र तो आउट. भावा जरा कंट्रोल केला असतोस तरी पक्कड झाली असती.
अरे बुद्या नुसता टच होते ते लॉबीला.
चला रेड घ्या.
तिसरी चढाई कुणाल. स्कोर आहे का एक तीन तीन एक.
ग्राउंड क्रमांक दोन वर स्वयंसेवक लाईनमॅन उभे राहा. अजून आपल्याला दोन सामने खेळवायचे आहेत. म्हणजे आता तो ग्राउंड क्रमांक दोन वर जो चालू आहे तो श्री गणेश पायरमाळ वर्सेस श्रीकृष्ण भोमोली. आणि आता ग्राउंड क्रमांक एक वर वादर खारीकवाडा वर्सेस श्री गणेश आदाड.
ए बुद्या तिकडे टच नको.
भावा पंचांचा निर्णय अंतिम राहील, पंचांशिवाय नाही.
स्कोर आहे का दोन तीन तीन दोन.
तीन दोन.
चढाई मयूर.
पाच नंबर जर्सी परिधान केलेला मोरोंडे संघाचा. आणि आता मात्र लाथेने खेळाडू मारल्याचा प्रयत्न आणि प्रयत्न सक्सेसफुल झाला आहे.
चौथी चढाई अथर्व.
चौथी चढाई अथर्व.
बेली संघाकडे दोन गुणांची. बघूया चौथी चढाई बेली संघाचे.
ए सुजल.
आणि आता मात्र बघूया पंच पण ग्राउंड क्रमांक दोन चे.
बोनस हा बादशाह.
वा वा, सुंदर बोनस प्लस घ्या. चला चला कर बघूया आपल्या संघासाठी काय रन करतो.
स्कोर आहे का चार चार.
सामना समसमान गुणांवर थांबलेला आहे, चार चार. बघूया बेली संघ आपल्यासाठी काय करतो. बघूया सात नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू. आणि आता मात्र पंच पंच नापो रेड राव.
बोनस नाही.
हे पहा, पंचांनी दिलेला निर्णय.
बोनस नाही रे पडला.
मात्र बघूया शेवटची चढाई काय करतोय. सामना जिंकलेला.